मी चंद्रकांत किसन औताडे, मी राहणार शेळगाव. मी शाळा परिस्थितीमुळे काही शाळा शिकलो नाही. मी नववीतच आठवीमध्ये शाळा सोडून मी पुण्याला निघून गेलो होतो, कारण घरच्या परिस्थितीमुळे लय म्हणजे नाजूक परिस्थिती होती माझी. मला शिक्षणाला सकट पैसे नव्हते. समाजाने मला वह्या पुस्तकं पुरवली. माझे आई वडील काम करून मग मजुरी करून शाळा शिकत होते, पण काही अडचणीमुळे घराच्या त्या टेन्शनामुळे मी मोहर शाळा शिकलो नाही. आणि समाजाने शाळा सारीत असताना आमचे जुन्या मारुतीचे देवळ मारुतीच्या देवळापाशी शाळा होती. गुरुवाच्या उकांडे हे सगळे पडलेले असताना आम्ही शाळाचं ग्राउंड तयार केले. ग्राउंड तयार करत असताना आमच्या जी स्वच्छता मोहीम होती, म्हणजे शाळेला जी स्वच्छता व नेमलेला एक वर्ग होता, म्हणजे तास असायचा, त्या तासामध्ये सगळे मुले आणि वर्गमित्र मैत्रिणी सगळे मिळून सगळ्यांनी मिळून हे स्वच्छता करायचे. म्हणजे ग्राउंड हे सब असा राऊंड केला की पब्लिक म्हणजे पोरांसाठी प्रार्थना हे सगळ्या उभा राहण्यासाठी जागा पुरत नव्हती शाळेपाशी, मारुतीच्या आपल्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिरापाशी. पुन्हा इकडे ओढाखाली जागा केल्यानंतर उकांडे हे सगळे साफ झाल्यानंतर नदीपाशी सगळे राऊंड केल्यानंतर शाळेला थोडा रुबाब आला. स्वच्छता मोहीम करून सगळे क्लासमेट, वर्गमित्र आणि सगळे महाविद्यालयातले कर्मचारी ही सगळे मिळून काम केले. आणि त्याच्यामुळे मला काही मोर शाळा शिकायची मोहच इच्छा होती, पण काही इलाजाने नाही झालं. त्यामुळे मी नववीत आठवीतच शाळा सोडून गेलेलो होतो. तरी मला मान दिला लव डॉक्टर आणि vijay shewaleने. मी सकाळी फोन केला, बाबा मी तुमच्या दहावीच्या ब्रँचमध्ये नसताना सकट मला तुम्ही बोलिले, तरी मी हे धन्यवाद करतो. कारण मी बी आर काळे सरला बांधलेले, मी बी आर काळे सरला बोललोय, माघारी बोललेले, हे आठवणी मलाही चालत्या. कारण समज जे धनु डॉक्टरने ऑफिसमध्ये आई वडील बोलले होते आणि मला तिथे नेले होते. सगळे ब्रँचला माहिती आहे की मी आडो बोललो, कारण मला तेवढे टेन्शन बी होते. या टेन्शन मध्ये मी आडो बोलले असले तर मला माफ करा आणि धन्यवाद.
मी सारंग दत्तात्रय तवटे, शेती अधिक भांड्याचा धंदा करतो आणि आमच्या म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत मी सगळ्यात ठाम मुलगा होतो आणि इथपर्यंत आणणारे आमचे शिक्षक लोक यांनी मला आतापर्यंत इथपर्यंत सहकार्य केलं आणि अजून मी माझ्यावर तितकंच लक्ष आहे त्यांचं. कुठे भेट झाली तरी बाप्पा काय चाललंय, मी म्हणतो छान, आणि तसा छान आहे मी. तसंच माझे मित्र, आमचे क्लासमेट ग्रुपचे सगळे वर्गमित्र माझ्याकडे लक्ष देऊनच असतात, बाप्पा काय चाललंय, छान चाललंय. एवढं म्हणण्यात, एवढं बोलायला मला संधी दिली, धन्यवाद.
कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय भाऊ, आदरणीय व्यासपीठ, आज आता काय स्टेजवर काय बोलावं कधी बोललं नसल्यामुळं और आ- आज आपण जो एक कार्यक्रम आहे स्नेह संमेलनाचा जो आयोजित केला आणि या कार्यक्रमाला आपण सर्वांनी जी उपस्थिती लावली त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. आणि आपल्याला आपल्या जीवनात आपल्या शिक्षकांनी एक जगण्याची पद्धत शिकवली आपल्याला. काय बाबा, आपण जर त्यावेळेसच म्हणलं असतं की.